नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही I am P अशा चालू घडामोडी पाहणार आहेत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, भारताचे पहिले संविधान संग्रहालय कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात येणार आहे? तर भारताचे विचारलं तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे हरियाणा या ठिकाणी मित्रांनो आपलं बरोबर उत्तर आहे. पहा, ओ पी जिंदाल आणि ग्लोबल युनिव्हर्सिटी एका प्रतिष्ठित संस्था भारताच्या संविधानाचा स्वीकार केल्याचा पंच्याहत्तर वर्धापन दिनानिमित्त भारताचं पहिलं संविधान संग्रहालय बघा हे स्थापन करण्यात येणार आहे. तसेच भारतामधील विविध प्रथम झालेले आपण याला रिव्हिजन मारूयात. भारतामधील पहिलं वैयक्तिक संस्थात्मक संग्रहालय चंदीगडमध्ये बघा. देशातील पहिले अनाथ वकील बघा अश्विन आगवणे आहेत. भारतातील पहिले नाईट स्ट्रीट रेसिंग इव्हेंट बघा चेन्नईमध्ये. आपत्ती व्यवस्थापन विमा प्रदान करणारे देशामधील पहिलं राज्य नागालँड हे आहे. पहा, विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारे पहिले राज्य कोणतं आहे? मध्य प्रदेश. पहा, निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जनचा दर्जा मिळवणारे भारतामधील पहिले विमानतळ बघा इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे आहे. त्याच्यानंतर अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने एक हजार नागरी सेवा अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी करार केला आहे? तर भारत आणि मालदीव दरम्यान मित्रांनो हा करार झालेला आहे. तर भारत आणि मालदीव यांनी बघा दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस दरम्यानमधील एक हजार नागरी सेवा अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी सामंजस्य करार केलेला बघा. National Centre for Good Governance आणि मालदीव नागरी सेवा आयोग यांच्यामध्ये हा करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रत्येक वर्षी महिला समानता दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? तर मित्रांनो सव्वीस ऑगस्ट, ऑप्शन क्रमांक बी सव्वीस ऑगस्टला या ठिकाणी साजरा केला जातो बघा. शिक्षणापासून रोजगारापर्यंत जगामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचा सन्मान सहभाग सुनिश्चित करणे ह्या या दिवसाचा उद्देश आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे बघा. या ठिकाणी मित्रांनो हे पण लक्षात ठेवा, एक ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह असतो. सहा ऑगस्टला बघा हिरोशिमा दिवस असतो. सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसंच भालाफेक दिवस असतो. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे बघा. नऊ ऑगस्टला मित्रांनो जागतिक आदिवासी दिवस असतो, त्याचबरोबर नागासाकी दिवस सुद्धा असतो. दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस, जागतिक जैव इंधन दिवस सुद्धा साजरा केला जातो. बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस असतो, जागतिक हत्ती दिवस सुद्धा असतो. तेरा ऑगस्टला मित्रांनो जागतिक अवयवदान दिवस असतो. पंधरा ऑगस्टला अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस सुद्धा साजरा केलेला आहे. पहा, वीस ऑगस्टला भारतीय अक्षय ऊर्जा दिवस असतो मित्रांनो. सव्वीस ऑगस्टला महिला समानता दिवस असतो, आत्ताच पाहिला आपण. एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न मित्रांनो, Gandhian Statesman of Bihar Nitish Kumar या पुस्तकाचं प्रकाशन हे कोणाच्या हस्ते झालं? तर राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर यांच्या हस्ते झालं. पहा, कोणत्या फाउंडेशनने सुधारित हवामानाची माहिती देण्यासाठी भारतीय हवामान विभागासोबत सामंजस्य करार केला आहे? तर रिलायन्स फाउंडेशन, ऑप्शन क्रमांक सी रिलायन्स फाउंडेशन याचं करेक्ट आन्सर आहे. पहा, सरकारी शाळेमधील मुलांना पौष्टिक आहार देण्याच्या उद्देशाने कोणत्या राज्याच्या सरकारने मुख्यमंत्री बालपोषण आहार योजना चालू केली आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे हिमाचल प्रदेश. मित्रांनो, हिमाचल प्रदेशने या ठिकाणी ही बालपोषण आहार योजना चालू केलेली आहे. सरकारी शाळेतील मुलांना पौष्टिक आहार मिळावा यामागचा उद्देश बघा, योजनेअंतर्गत पंधरा हजार आठ पंधरा हजार एकशे एक्क्याऐंशी शाळांमधील नर्सरी ते इयत्ता आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा उकडलेली अंडी किंवा फळे दिली जातील, जी सध्याच्या दुपारच्या जेवणाच्या कार्यक्रमाला पूरक असणार आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, जी आर एम बासमती तांदळाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर सलमान खान याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे सलमान खान. तर मित्रांनो बघा, आपला जर मुंबई पोलीसचा पेपर बाकी असेल किंवा ज्या पण जिल्ह्याचा पेपर बाकी असेल तर लवकरात लवकर आपल्या नोट्स घेऊन टाका. यामध्ये चालू घडामोडी आपण कव्हर केलेले आहेत. आणि मित्रांनो जास्त नाही बघा, आपण पंधरा ऑगस्टपासून जी ऑफर लावली ती चालू ठेवली फक्त नव्याण्णव रुपयाला. आपल्याला क्यू आर कोडवरती नव्याण्णव रुपये सेंड करायचे आहेत आणि या व्हॉट्सअप नंबरला बघा त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि तुम्हाला काही मिनिटामध्येच लगेच पी डी एफ मी पाठवून देणार आहे, कारण की आपल्याकडे वेळ भरपूर कमी आहे. आणि बघा आता पुढच्या वर्षी फक्त किती सात का आठ हजाराचीच यादी येणार आहे आणि हेच चान्स आहे आपल्याला होण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी अभ्यास करायचा आहे मित्रांनो, त्यासाठी लवकरात लवकर घेऊन टाका. पैसा आपण कधी पण कमवू शकतो, परंतु गेलेली वेळ आणि एकदा नोकरी गेली मित्रांनो तर आपलं खूप हाल होतील. त्यामुळे मित्रांनो फक्त नव्याण्णव रुपयाला आपल्याला या ठिकाणी हा पी डी एफ मिळणार आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही घेऊन टाका, कारण की पैसे कधी पण कमी येतात, परंतु वेळ खूप महत्त्वाची, टायमाला महत्त्व दिलं पाहिजे आपण, तेव्हाच टाईम आपला आदर करीत असतो. चालू घडामोडीचे वापर आहे मित्रांनो, यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी आणि जी केसाठी रिव्हिजनसाठी मिळणार आहे. मागच्या वेळेस मुंबई पोलीसला मित्रांनो तुम्ही बघितलं असेल किती प्रश्न जी केवर आले होते बघा. ज्यांचा ज्यांचा पॅटर्न होता त्यांचा सगळ्यांचा बार झाला, परंतु ज्यांनी जर आपला पूर्णपणे व्यवस्थित जी के कव्हर केला मित्रांनो त्यांना भरपूर फायदा झालेला आहे. त्यामुळं या पी डी एफचा तुम्हाला नक्कीच शंभर टक्के फायदा होणार आहे. घटनेच्या कोणत्या कलमाद्वारे जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता आणि तो रद्द करण्यात आला दोन हजार एकोणीसमध्ये? तर कलम तीनशे सत्तर आपलं करेक्ट आन्सर बघा, कलम तीनशे सत्तर. नवीन संसद भवनाचं उद्घाटन पंतप्रधान यांच्या हस्ते कधी करण्यात आलं? तर लक्षात ठेवा अठ्ठावीस जूनला हे करण्यात आले बघा. पुढचा प्रश्न बघा, एक जुलै दोन हजार चोवीस पासून फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजे क्रिमिनल प्रोसिजर कोड या कायद्याची जागा खालीलपैकी कोणत्या कायद्याने घेतलेली आहे? तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, लक्षात ठेवायचं आपला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. सैनिकी प्रशिक्षण देणारी कॉलेज ऑफ मिलिटरी इंजिनिअरिंग ही जी काही संस्था आहे महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? तर दापोडी पुणेमध्ये आपल्याला याचं करेक्ट आन्सर पाहायला मिळतं. कुठं? दापोडी पुणे. भारतामधील सर्वाधिक लांबीची अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या ठिकाणांना जोडतो? तर शिवडी न्हावाशेवा या ठिकाणांना जोडतो. कोणत्या? शिवडी न्हावाशेवा. खालीलपैकी कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त टी ट्वेंटी विश्वचषक जिंकले आहेत? तर याचं करेक्ट आन्सर बघा ऑस्ट्रेलिया. कोणत्या संघाने? ऑस्ट्रेलिया संघाने जिंकलेले आहेत. जग बदल घालूनी घाव, जग बदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव या काव्यपंक्ती कोणी लिहिल्या आहेत? तर दिनमित्र मुकुंदराव पाटील यांच्या काव्यपंक्तीत मित्रांनो.
पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक. मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत सुजाता सौनिक. पुढचा प्रश्न बघा, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस मधील मालिकावीर प्लेअर ऑफ the tournament हा जो काही पुरस्कार आहे हा कोणाला मिळालेला आहे? तर जसप्रीत बुमराला हा देण्यात आला आहे पहा. पुढचा प्रश्न बघा, टिंबटिंब हे महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आहेत, रश्मी शुक्ला या आहेत बघा. खालीलपैकी कोणती व्यक्ती भारताचे राष्ट्रपती या पदावर विराजमान झालेली नाही? तर गुलझारीलाल नंदा मित्रांनो या झालेल्या नाहीत पहा. प्रत्येक वर्षी टिंबटिंब हा उत्तर गोलार्धामधील सर्वात मोठा दिवस असतो. तर एकवीस जून मित्रांनो लक्षात ठेवायचं, एकवीस जून हा उत्तर गोलार्धामधील सर्वात मोठा दिवस असतो. जगामधील एकमेव floating national park Keibul Lamjao हा भारतामधील कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मणिपूर राज्यामध्ये मित्रांनो याचं करेक्ट आन्सर बघा, लक्षात ठेवायचं आहे मणिपूर. खालीलपैकी कोणत्या पक्षाला राष्ट्रीय पक्ष अशी मान्यता भेटलेली नाही? म्हणजे सगळ्याला या ठिकाणी भेटलेली, यापैकी नाही याचं करेक्ट आन्सर आहे बघा. कोणत्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुका संपूर्ण देशामध्ये इलेक्ट्रॉनिक मशीनचा मतदानासाठी वापर म्हणजे ई व्ही एमचा वापर दोन हजार चारमध्ये चालू झाला बघा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे, होमगार्ड दलाचा प्रमुख कोण असतो? तर महासमादेशक होमगार्ड दलाचा या ठिकाणी प्रमुख असतो पहा. पोलीस पाटलांची नेमणूक कोणता विभाग करतो? तर महसूल विभाग मित्रांनो पोलीस पाटलांची नेमणूक करतो बघा. संकल्पित पुढचा प्रश्न आहे बघा, संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचं स्थान आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे बघा, जैतापूर कुठं? रत्नागिरी रत्नागिरी. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन मित्रांनो हे आहेत. जैन धर्माचे पहिले तीर्थकर बघा, जैन धर्माचे पहिले तीर्थकर भगवान ऋषभदेव यांची एकशे आठ फूट उंचीची भव्य मूर्ती महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी उभारण्यात आली? तर मांगीतुंगी या ठिकाणी उभारण्यात आली पहा. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून पुराव्याच्या संदर्भामध्ये कोणते फौजदारी कायदा अस्तित्वामध्ये आला? तर भारतीय साक्ष अधिनियम, लक्षात ठेवा, भारतीय साक्ष अधिनियम हा अस्तित्वामध्ये आलेला आहे. भारतीय न्याय संहितेनुसार खून करणे या गुन्ह्याचा शिक्षेचे कलम कोणतं आहे? तर कलम एकशे तीन याचं करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवा, कलम एकशे तीन. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार, लक्षात ठेवा, राजीव कुमार हे आपल्या भारताचे आहेत. सध्या बहुचर्चेत असलेली नीट ही जी काय परीक्षा आहे ही वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी असणारी परीक्षा आहे, मग लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये महिला लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला किती रक्कम मिळणार आहे? तर पंधराशे रुपये या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर बघा. नेक्स्ट पहा, महाराष्ट्र पोलीस दलामधील वर्गवारीनुसार चढता क्रम आपल्याला लावायचा आहे बघा. तर या ठिकाणी चढता क्रम जर पाहिला तर शिपाई एक सगळ्यात खाली, त्याच्यानंतर नाईक येतं, त्यानंतर हवालदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक असे या ठिकाणी बघा बरोबर क्रम आहे. पोलीस क्षेत्राशी संदर्भामध्ये संशोधन करणारी संस्था कोणती आहे? तर B P double R D, लक्षात ठेवा ही आहे. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निर्देशक असं कोणतं चिन्ह आहे? तर हाताचा पंजा.
महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी टिंबटिंब येथे आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी आहे. कुंभमेळ्याचं आयोजन दर किती वर्षांनी होतं? तर बारा वर्षांनी मित्रांनो कुंभमेळ्याचं आयोजन होत असतं. बाबरी मशीद पाडल्यानंतर बघा, बाबरी मशीद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीच्या चौकशीसाठी कोणता आयोग नेमण्यात आला होता? तर माजी न्याय बी एन श्रीकृष्ण आयोग हा नेमण्यात आला होता. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, सन दोन हजार चोवीसचा विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार हा रवींद्र शोभने यांना देण्यात आला आहे. बघा कोणाला? रवींद्र शोभने यांना. सन दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अंतिम सामन्यामध्ये भारताने कोणास पराभूत केलं? तर दक्षिण आफ्रिकेला या ठिकाणी पराभूत केलेलं आहे. कोणाला केलं? दक्षिण आफ्रिकेला पराभूत केलेलं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, भारत आणि मंगोलिया. काय प्रश्न आहे? भारत आणि मंगोलिया यांच्यामधील सैन्य अभ्यास कोणता आहे? तर नोमॅडिक एलिफंट हा यांच्यामधला बघा सैन्य अभ्यासी. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर सुजाता सौनिक यांची या ठिकाणी करेक्ट आन्सर बघा नेमणूक करण्यात आली. देशामधील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या असॉल्ट रायफलीचं नाव काय? तर उग्रम हे नाव आहे. काय? उग्रम. पुढचा प्रश्न आहे बघा, नुकतेच स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस कुठे उभारण्यात आलं? आंध्र प्रदेशमध्ये मित्रांनो हे उभारण्यात आलं. कुठं? आंध्र प्रदेश. सन दोन हजार चोवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कारमध्ये सर्वोत्तम दिग्दर्शक पुरस्कार कोणाला मिळाला? तर संदीप रेड्डी वांगा यांना मिळालेला आहे. पहा नेक्स्ट आहे बघा, बारसू रिफायनरी. बारसू रिफायनरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे. महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण आहे? तर विजयालक्ष्मी पंडित बघा ही पहिली महिला राज्यपाल आहे. रॉल रोलँड गॅरोस ही खेळ स्पर्धा कोणत्या खेळाशी संदर्भामध्ये? तर टेनिस या खेळाशी संदर्भामध्ये मित्रांनो लक्षात ठेवायचं टेनिस. पुढचा प्रश्न आहे बघा, ऑलिम्पिक दोन हजार चोवीस हे कुठे होणार आहे? तर पॅरिसमध्ये हे होणार आहे बघा. कुठं? पॅरिसमध्ये. भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड मित्रांनो उपराष्ट्रपती आहेत. चतुर्भुज सुरक्षा संवाद, चतुर्भुज सुरक्षा संवाद क्वाड मंचाचे खालीलपैकी कोणता देश सदस्य नाहीये? यामध्ये फ्रान्स मित्रांनो सदस्य नाही. कोण? फ्रान्स. राष्ट्रीय विज्ञान दिवस हा कोणत्या दिवशी असतो मित्रांनो? तर अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिन असतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये किती संघांनी भाग घेतला होता? तर यामध्ये मित्रांनो वीस संघांनी भाग घेतला होता. किती? वीस संघांनी भाग घेतला होता. नवीन मुख्य फौजदारी कायदे कधीपासून लागू झाले? तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून मित्रांनो हे लागू झालेले आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकर्ते होता? तर अठराव्या लोकसभा, लक्षात ठेवायचं आहे, अठराव्या लोकसभेच्या स्थापनेकरता होत्या. पहा, समृद्धी महामार्ग हा कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? सो मुंबई नागपूर, लक्षात ठेवायचं याचं करेक्ट आन्सर आहे. महाराष्ट्र सरकारने नुकतेच जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा किती आहे? तर एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत या ठिकाणी वयोमर्यादा आहे. सीडोम बघा, सीडोम हवाई संरक्षण प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली? तर इस्रायलने मित्रांनो ही विकसित केलेली आहे.
वाढवण बंदर हे कोणत्या जिल्ह्यात बांधले आहे? तर पालघरमध्ये हे बांधलेलं आहे पहा. पेमा खांडू हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर अरुणाचल प्रदेश. नेक्स्ट बघा, गुगल कंपनीच्या सीईओचे नाव काय आहे? तर सुंदर पिचाई. महाराष्ट्र पोलीस दलाच्या पोलीस महासंचालक आत्ताच बघितल्या रश्मी शुक्ला. मराठी भाषेमधील पहिला शिलालेख कुठे आढळला आपल्याला? तर कर्नाटक राज्यामध्ये आढळला. अटल सेतू हा जो काही मुंबईचा सहा लेन एक्सप्रेस हायवे तो मुंबईला कोणत्या शहरासंग जोडणार आहे? तर नवी मुंबईला हा जोडणार आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी, बघा सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कोणता विजेता कोण राहिला आहे? तर सिकंदर शेख याचं करेक्ट आन्सर आहे. जल्लीकट्टू हा जो काही महोत्सव आहे कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जातो? तर मित्रांनो तमिळनाडूमध्ये हा आयोजित केला जातो. कुठं? तमिळनाडू. सर्वात जास्त वनक्षेत्र असणारा जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे. स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारं भारतामधील पहिलं राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र राज्य आहे पहा मित्रांनो. महाराष्ट्रामधील देवळाली या ठिकाणामध्ये अग्निवारियर हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या दोन देशाबरोबर पार पडला? तर भारत आणि सिंगापूरमध्ये पार पडलेला आहे बघा. व्हिएन्ना येथे पार पडलेल्या वासिनार व्यवस्थेच्या सव्वीसव्या वार्षिक सभेमध्ये आयर्लंडने कोणत्या देशाला एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून एक वर्षासाठी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली? तर भारतालाही दिलेली आहे. भारताच्या अणुऊर्जा विभागाच्या वतीने बावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी अटल इन्क्युबेशन केंद्राची कोणत्या ठिकाणी सुरुवात झाली? तर भाभा अणुशक्ती केंद्र मुंबई या ठिकाणी याची सुरुवात झालेली पहा. पुढचा प्रश्न बघा, सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस पर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत अकरा कोटी ग्रामीण कुटुंबांना नळाद्वारे स्वच्छ पाणी पुरवण्यात आलं. तर जलजीवन मिशन जे काय अभियान आहे हे कधी चालू करण्यात आलं होतं? तर पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणीसला मित्रांनो हे चालू करण्यात आलं होतं. भारत सरकारने दोन हजार तेवीस हे जे काय वर्ष आहे आंतरराष्ट्रीय बाजरी वर्षाचं प्रायोजक वर्ष होण्यासाठी कोणाकडे मागणी केली आहे? तर मित्रांनो कोणाकडे मागणी केली आहे? ऑप्शन क्रमांक तीन संयुक्त राष्ट्र महासभेकडे याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री नावाने पाईपलाईनद्वारे डिझेल पुरवणार आहे? तर भारत आणि बांगलादेश दरम्यान बघा हे होणार आहे. भारतामधील पहिलं डार्क नाईट स्काय रिझर्व्ह कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलं? हेनले लद्दाख या ठिकाणी मित्रांनो हे स्थापन करण्यात आलं. शेत जमिनीमधील वहिवाटी संदर्भामध्ये वाद संपुष्टात आणण्यासाठी महाराष्ट्र राज्य महसूल विभागामार्फत कोणती योजना अंमलात आणणार आहे? तर सलोखा ही जी काय योजना मित्रांनो अंमलात आणणार आहे. कोणती? सलोखा. आसाम राज्याचे महान योद्धे लचित बोरफुकन यांची नुकतीच कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर बघा ऑप्शन क्रमांक दोन चारशेवी जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली. पुढचा प्रश्न बघा, देशामधील कोणत्या राज्यामध्ये लिथियमच्या साठ्याचा शोध लागला आहे? तर तमिळनाडू. लक्षात ठेवायचं बघा तमिळनाडू. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारत सरकारने मीरा म्हणजे Millet International Initiative for Research and Awareness ही जी काय बघा सुरू करण्याचा प्रस्ताव सादर केला तर दिल्लीमध्ये.
पुढचा प्रश्न बघा, जय जय महाराष्ट्र माझा ह्या महाराष्ट्र गीताचं राज्यगीत म्हणून स्वीकार करण्यात आला, तर या गीताचे गीतकार कोण आहेत मित्रांनो? राजा बडे हे आहेत. कोण? राजा बडे. कोणता देश हा मित्रांनो चार एप्रिल दोन हजार तेवीस रोजी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजे नाटो लष्करी आघाडीमध्ये सामील झाला? तर भारत याचं करेक्ट आन्सर बघा, लक्षात ठेवायचं भारत. प्रमोद महाजन, काय प्रश्न आहे बघा, प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियानांतर्गत किती वयोगटामधील युवकांना प्रशिक्षण दिलं जातं? तर पंधरा ते पंचेचाळीस वयोगट, लक्षात ठेवा पंधरा ते पंचेचाळीस वयोगट. नुकतेच मुंबईमधील चर्चगेट रेल्वे स्टेशनचं नामांतर कोणत्या नावाने केलं आहे? तर सी डी देशमुख यांच्या नावाने केलं आहे. पहा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही पुतळा आहे त्याचं अनावरण हे कोणत्या देशामध्ये झालं? तर मॉरिशस या देशामध्ये झालेले बघा. कोणत्या? मॉरिशस. राज्यामधील नागरिकांना आरोग्य अधिकार लागू करणारे पहिलं राज्य राजस्थान राज्य ठरलं आहे मित्रांनो. एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये मुंबई शहरावरील ताण कमी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबई शहराची निर्मिती आणि विकास करण्याची साठी राज्य सरकारने कोणत्या महामंडळाची स्थापना केली? तर सिडको, लक्षात ठेवायचं आपल्याला सिडको. राज्य राज्यसभेचे सभापती कोण आहेत? तर जगदीप धनखड मित्रांनो राज्यसभेचे सभापती आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील सर्वात जास्त लांबीचा सागरी सेतू कोणता आहे? तर अटल सेतू याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं अटल सेतू. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यापैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या आणि शिक्षा कलमे दिली आहेत? तर भारतीय न्याय संहिता याचं करेक्ट आन्सर आहे पहा. रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जात आहे? तर ए के दोनशे तीन याचं करेक्ट आन्सर बघा, ए के दोनशे तीन. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर आपला भारत देश आहे पहा. खालीलपैकी नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशामधील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? तर अफगाणिस्तान याचं करेक्ट आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न बघा, समान नागरिक कायदा करणारं देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? उत्तराखंड हे पहिलं राज्य मित्रांनो. भारतीय अंतराळवीरांना अंतराळामध्ये घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबवण्यात येते? तर गगनयान. कोणती मोहीम आहे मित्रांनो? गगनयान मोहीम आहे. सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक आहे? तर तिसरा क्रमांक आहे मित्रांनो या ठिकाणी, कितवा? तिसरा. कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचं राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेलं आहे? तर दांडपट्टा याचं करेक्ट आन्सर आहे. कोणता? दांडपट्टा. सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर या ठिकाणी पार पडलेलं आहे. शहाण्णव्या ऑस्कर पुरस्कार सोहळ्याला कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर ओपेनहायमर याचं बरोबर उत्तर आहे पहा.
सन दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो. सन दोन हजार चोवीस साली कोणत्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार घोषित झाला नाही? तर पद्मा सुब्रमण्यमला जाहीर झाला नाही. बाकी कोणाला झाला बघा, चौधरी चरण सिंग, लालकृष्ण अडवाणी आणि कर्पुरी ठाकूर. भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर रतन टाटा हे आहेत. नेक्स्ट बघा, शांघाय सहकार्य संघटनामध्ये कोणता देश सदस्य नाहीये? यामध्ये जपान हा देश मित्रांनो सदस्य नाही. कोणता? जपान. अधिकृत महाराष्ट्र गीताचे बोल कोणी लिहिले आहेत? तर राजा बडे यांनी लिहिले आहेत बघा, जय जय महाराष्ट्र माझा. आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनवण्याचा खेळाडूचं नाव काय आहे? रोहित शर्मा. खालीलपैकी हुतात्मा दिन कोणता आहे? तर हुतात्मा दिन मित्रांनो तीस जानेवारी. पहा लक्षात ठेवायचं आपल्याला तीस जानेवारी. दोन हजार चोवीस सतराच्या I P L विजेत्या संघाचा जो काही कॅप्टन म्हणजे कर्णधार कोण होता? तर श्रेयस अय्यर. आणि विजेता टीम होती बघा के के आर. लक्षात ठेवा के के आर. चंद्रयान दोन मोहिमेमध्ये लँडरचं नाव होतं विक्रम. लक्षात ठेवा विक्रम. सूर्याचं निरीक्षण बघा, सूर्याचं निरीक्षण, सौर वातावरण, सौर चुंबकीय वादळी आणि त्यांच्या पृथ्वीच्या पर्यावरणामधील परिणामाचा अभ्यास करण्यासाठी कोणती मोहीम आखली आहे? तर आदित्य एल वन. सूर्य मिशन कोणत्या? Aditya L one. Summer Olympic Games दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी होणार आहेत? तर पॅरिसमध्ये होणार आहेत मित्रांनो. थॉमस चषक हा कोणत्या खेळाशी संदर्भामध्ये? बॅडमिंटन या खेळाशी संदर्भात आहे. दक्षिण आशिया क्षेत्रामधील सहकारी संघटना सार्कचं मुख्यालय कोठे आहे? तर काठमांडू नेपाळमध्ये मित्रांनो. याचं बरोबर उत्तर आहे बघा. पुढीलपैकी कोणतं राष्ट्र संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेचं कायमस्वरूपी सदस्य नाही? तर जर्मनी याचं करेक्ट आन्सर आहे बघा. काय? जर्मनी. भारतामध्ये व्यावसायिक विमानसेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? तर एकोणीसशे बारामध्ये मित्रांनो ही सुरू झाली. कधी? एकोणीसशे बारामध्ये. जगामध्ये सर्वात नवीन देश कोणता आहे? तर छॉड हा सर्वात नवीन देश आहे. श्रीमती दमयंती तांबे कोणत्या खेळामध्ये राष्ट्रीय विजेते होते? बॅडमिंटन खेळामध्ये होते. पहा खालीलपैकी कोणते खेळाडू महाराष्ट्राचे आहेत? तर सगळे खेळाडू बघा या ठिकाणी विल्सन जॉन, अर्पणा पोपट आणि धनराज पिल्ले म्हणजे वरील सर्व हे आपल्या महाराष्ट्रामधले आहेत. सन दोन हजार तेवीसमध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशामध्ये झाली? तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा. खालीलपैकी कोण भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिलेलं नाही? तर राजीव महर्षी यांनी पाहिलेलं नाही. पहा सध्या भारतामध्ये किती राज्य आणि संघराज्य आहेत? किती राज्य आणि संघराज्य आहेत? तर अठ्ठावीस राज्य आहेत आणि आठ केंद्रशासित प्रदेश. नेक्स्ट बघा, भारताच्या राजमुद्रेवर उपलब्ध प्राण्याच्या संख्येला ऑलिम्पिक चिन्हावरील गोलाकाराशी गुणाकार केल्यास त्याचं उत्तर किती येईल? तर या ठिकाणी पहा वीस याचं उत्तर येईल बघा, लक्षात ठेवा वीस. Maitri super thermal power project खालीलपैकी कोणत्या देशात लागू केला आहे? तर बांगलादेश, ऑप्शन क्रमांक एक.
हमासचा नेता आणि त्याच्या राजकीय ब्युरोचा अधिकृत अध्यक्ष कोण आहे? तर इस्माईल हानिया आहे. बघा, लक्षात ठेवा, इस्माईल हानिया. खालीलपैकी कोणत्या खेळाडूला I P L दोन हजार तेवीसमध्ये I P एलच्या इतिहासामध्ये सर्वात महागडा खरेदी करून म्हणून निवडलेला आहे? तर मिचेल स्टार्क याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. काय? Mitchell Starc. Mahua मोईत्राला कॅश फॉर केरी आरोपांमुळे मागील लोकसभेमधून हकलपट्टी करण्यात आली होती. आता तो कोणत्या राजकीय पक्षाच्या संदर्भामध्ये होता? तृणमूल काँग्रेस. मित्रांनो, हे कुठे आहे तृणमूल काँग्रेस? तर पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस आहे. आणि मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. खालीलपैकी कोणतेही इस्रोचे अंतिम वैज्ञानिक मिशन सूर्याच्या अभ्यासासाठी आहे? त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. पी डी एफसाठी बघा टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि लगेच लगेच व्हिडिओ सुद्धा लाईक करून ठेवा.